हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर आजही आपण सूर्यास्तावेळीच आलेलो आहोत शेतामध्ये. तर व्ह्यू बघताय तुम्ही किती छान दिसतोय. तर आपल्या या शेतामध्ये आपण इथे ऊसाची लागण केली होती. तुम्हाला मागे एक व्हिडिओ दिला होता की शेतात ऊसाची लागण कशी करतात. तर तो ऊस उगवून आला आहे आता. बघताय तुम्ही, काहींना पानं आलेत, काहींना कोंब आले, कोंब येत आहेत, अजून काही उगवला नाही आहे, काही उगवतोय. तर संपूर्ण उगवला की तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवते. तर आज आपण यासाठी नाही आलेलो ऊस कसा उगवला तो पाहण्यासाठी, तर आज शेतामध्ये सुरू आहे भाजी खुडणी, तर ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. चला तर मग बघूयात भाजी कशी खुडतायत. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती हरभऱ्याची भाजी कशी बनवायची याच्या रेसिपीज खूप आहेत, पण हरभऱ्याची भाजी नक्की येते कशी हे तुम्हाला दाखवायचं होतं, त्यासाठी हा व्हिडिओ. तर हरभरा पेरून एक ते दीड महिना झाला आहे. आता काही फुलं पण यायला लागलेत भाजीला, हरभऱ्याला, पण त्याची जी कोवळी पाने असतात ती खुडतात आणि त्याची भाजी बनवली जाते. आता बाजारामध्ये खूप भरपूर ठिकाणी भाजी उपलब्ध असेल आणि ही आरोग्यासाठी भाजी खूप छान आहे आणि नक्की खाल्ली पाहिजे सगळ्यांनी. तर ही भाजी अशा पद्धतीनं खुडतात आणि त्याची भाजी बनवली जाते. काही भागांमध्ये ही भाजी अशी खुडतात, ती वाळवतात आणि ती चुरून ठेवतात आणि एका डब्यामध्ये वर्षभर टिकवण्यासाठी ठेवतात आणि त्याची गुरगुटी भाजी बनवतात. तीही छान लागते खाण्यासाठी. पण आजकाल शक्यतो सगळे ओली भाजीच खातात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असतील पाहायला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.